नमस्कार, जय हिंद, भारत, जय संविधान. न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर म्हणजे आज बघूया संगमनेर शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत संगमनेर शहरातील एकशे बत्तीस केव्ही या ठिकाणी आणि या ठिकाणी आपण बघू शकता की या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांची भव्य प्रचार रॅली, बाईक रॅली या ठिकाणाहून निघत आहे. त्या संदर्भात संगमनेर वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष अजिजभाई यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. अजिजभाई, काय मत मांडणार आजच्या या भव्य बाईक रॅली संदर्भात?
आणि आता तुम्ही बघतच आहात किती उत्साह या ठिकाणी युवकांमध्ये आहे. अतिशय उत्साहाच्या वातावरणात आज गेले दहा दिवस सर्व प्रचार प्रसार या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उत्कर्षाताई रुपवते यांचा चालू होता. खेड्यापाड्यातील प्रत्येक गोरगरीब, वंचित, सर्वसामान्य लोक आणि मुख्य म्हणजे या ठिकाणी आज तरुण तरुणांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे, वंचितांनी ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उत्साह या जनतेमध्ये दिसत आहे. आणि त्याचाच परिणाम म्हणून आज या ठिकाणी हजार युवकांनी बाईकची रॅली काढण्याचं ठरवलं आणि या ठिकाणी सगळे उपस्थित राहिलेले आहेत.
या रॅलीचा मार्ग काय असणार आहे?
ही रॅली पूर्ण संगमनेर शहरातून जाऊन या ठिकाणी आता मेन रोड आहे, त्याचप्रमाणे अकोला नाका आहे, नायकवाडपुरा आहे, रहमतनगर, त्याचप्रमाणे कुरण रोड, संगमनेर खुर्द याप्रमाणे सगळा या पूर्ण रॅलीच्या माध्यमातून जाऊन नंतर शेवट या ठिकाणी दिल्ली नाक्यावर सभा सभेचं आयोजन केलेलं आहे.
प्रेक्षकांनो, या ठिकाणी काही महिला देखील या ठिकाणी आहे, त्या महिलांची प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. या बाईक रॅलीमध्ये या ठिकाणी महिला आहे. ताई, काय काय नाव तुमचं?
शैला भालेराव.
आज आपण या प्रचारासाठी आलेला आहात, काय काय प्रतिक्रिया आपल्या?
ताईंच्या प्रचारासाठी आम्ही पंधरा दिवसापासून जास्त प्रमाणात प्रचार करत आहोत आणि सगळ्या गावागावामध्ये, खेड्यापाड्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद आहे. आणि ताई अशा एक म्हणजे एक तरुण तडफदार महिला आहे आणि ती घराघरामध्ये पोहोचते आणि प्रत्येक महिलेच्या समस्या जाणून घेते. आणि ही उमेदवारी आम्हाला आपल्याला सगळ्यांना खूप वर्षानंतर एक महिला भेटते, सत्तर वर्षानंतर आम्हाला आपल्याला एक महिला उमेदवार भेटलेली आहे. त्याच्यामुळं महिला इतक्या उत्साहाने त्या रॅलीमध्ये आणि प्रचार करण्यासाठी खूप उत्सुक आहे आणि ताई निवडून येतील ही अपेक्षा आपण सगळे करतो आणि ताईंना निवडूनच आणू अशी अपेक्षा करतो.
मतदारांना काय आवाहन करणार आपण?
मतदारांना एवढंच आवाहन करणार की आपल्याला एक लेडीज महिला दिलेली आहे, सत्तर वर्षानंतर आपल्याला एक लेडीज महिला उमेदवार म्हणून दिलेली आहे त्या महिलेसाठी. आणि ती महिला एक एक महिला म्हणजे ते एक वकील आहेत आणि याच्यामध्ये महिला आयोगाच्या त्या सदस्य आहे आणि त्या महिलांसाठी खूप झटतात आणि ते आमच्यापर्यंत सुद्धा येतात, प्रत्येक गावागावामध्ये येतात, महिलांना भेटतात. आमच्या गावामध्ये चन्नापुरीमध्ये तर ते नेहमी असतात त्या आणि आमच्या महिलांचे भरपूर प्रश्न सोडवतात.
तर प्रेक्षकांनो, आपण आत्ताच बघितलं का महिलांची देखील प्रतिक्रिया या ठिकाणी उत्कर्षाताई रुपवते यांच्यासाठी फार महत्त्वाची आहे. आणि आपण बघू शकता पाठीमागं भव्य अशी रॅली आहे आणि या बाईक रॅलीची आता या ठिकाणापासून हे म्हणजेच एकशे बत्तीस के व्ही पासून याची सांगता होत आहे आणि संगमनेरमध्ये विविध भागातून ही बाईक रॅली जाऊन दिल्ली नाका परिसरामध्ये कुरण रोड या ठिकाणी या रॅलीचा आरंभ होणार आहे आणि त्या ठिकाणी एक भव्य दिव्य अशी उत्कर्षाताई रुपवते यांची वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, मतदार यांच्या माध्यमातून ही सभेचं आयोजन केले गेलेलं आहे आणि ती सभा त्या ठिकाणी सुरू होणार आहे काही वेळामध्ये. तर हा व्हिडिओ आपण पुढेही बघत राहणार आहोत की संगमनेरमध्ये ही रॅली कुठपर्यंत जाणार आहे, कुठल्या दिशेने जाणार आहे आणि या रॅलीचं आयोजन या पद्धतीने केलेलं आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता या ठिकाणी.